बघा, class10 वर्ग 10चा आहे, गणित पहिलं, बीजगणित, अल्जेब्रा, practice set 2.2, medium Marathi, semi English. काय? खालील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. Solve the following quadratic equation by factorization method. आता बघा, अवयव पद्धतीने सोडवायचे आहे. practice set 2.2. याच्या आधी आपण सॉल्व एक्झाम्पल घेतले समजासाठी. आज आपण पूर्ण practice set cover करणार आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, सोल्युशन उकलमध्ये पहिले एक्झाम्पल जसं आहे तसं लिहून घ्यायचं. काय? X square minus 15x plus 54 is equal to 0. एक्सचा वर्ग वजा 15 एक्स अधिक 54 बरोबर 0. आपण म्हटलं याचे अवयव पडतात, याचा कोएफिशियंट सहगुणक काही नाही, म्हणजे काय? एक आहे. मग गुणाकार काय? आता इथं एक गुणिला 54, एक गुणिला 54 अधिक आहे हा, म्हणजे गुणाकार यायला पाहिजे अधिक 54 आणि वजा बाकी यायला पाहिजे वजा 15 एक्स. आता काय होते? आपल्याला याची अवयव पडायचे. नऊ सक 54, बरोबर आहे? नऊ गुणिला सहा, नऊ सक 54. मग आता दोघांचा गुणाकार केला तर हा यायला पाहिजे अधिक आणि वजा बाकी येईल. मग यांना जर मायनसचं साईन दिलं वजाचं, काय होईल बघा. वजा नऊ गुणिला वजा सहा केले तर किती येते? अधिक 54. त्याच्यानंतर व्हेरिएबल एक्स आहे. वजा नऊ एक्स वजा सहा एक्स वजा वजा अधिक, परंतु चिन्ह वजाचं. झाले अवयव. मग काय करत असतो आपण? मधातलं पद चिन्हासहित गाळ करायचं, त्याच्याऐवजी हे दोन पदं, वजा नऊ एक्स वजा सहा एक्स, शेवटचं पद अधिक 54 बरोबर 0. दोन गट केले. याच्यामधून एक्स कॉमन काढला. मग दोन एक्स आहे, एक्स म्हणजे एक्स गुणिला एक्स म्हणजेच काय होते? एक्सचा वर्ग. मग याच्यामधला एक जर एक्स काढला तर आतमध्ये एक एक्स राहणार, म्हणजे एक्स वजा नऊ, कारण हा कॉमन काढला म्हणून इथं नऊ. याच्यामधून सहा कॉमन काढू, सहा एक सहा, म्हणजे एक्स राहिला एक, काही आपण लिहित नसतो. सहा नऊ 54. मग इथं मायनस आहे, इथं प्लस आहे. त्याच्यानंतरच्या स्टेपमध्ये इथं काय करायचं? मायनस. बघा, एक्स मायनस नाईन वजा आहे, आतली संख्या मायनस होईल. झालं. आता आलं हे सारखं. मग या दोघांमधून एक घेतलं, एक्स मायनस नाईन, उरलेलं x minus six is equal to 0. मग यांचे गट केले, काय होईल? एक्स वजा नऊ बरोबर शून्य किंवा एक्स वजा सहा बरोबर शून्य. नऊ तिकडे गेले, वजाचे काय झाले? अधिक. सहा तिकडे गेले, वजाचे काय झाले? अधिक. लिहायचं, नऊ व सहा हे दिलेल्या वर्ग समीकरणाचे मुळे आहे. तुम्ही लिहायचं, 9 and 6 are the roots of given quadratic equation. आता हे वाक्य मी पहिल्या एक्झाम्पलमध्ये टाकलं, आता मी सेंटेन्स टाकणार नाही, सेंटेन्स तुम्हाला टाकावं लागेल ना. बघा, अशा पद्धतीनं पहिलं एक्झाम्पल झालं. अशा सर्वच एक्झाम्पल आपल्याला घ्यायचे आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, नेक्स्ट नंबरचं काय आहे? X square plus x minus 20 is equal to 0. एक्सचा वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. सोल्युशन उकलमध्ये एक्झाम्पल जसं आहे तसं लिहून घ्यायचं. एक्सचा वर्ग अधिक एक्स वजा 20 बरोबर 0. अवयव इथं काही नाही, म्हणजे याचा सहगुणक आहे एक गुणेला वजा 20, म्हणजे गुणाकार यायला पाहिजे वजा 20, बेरीज वजा बाकी अधिक एक एक्स. काय होते मग? बघा, 5 चौक 20, बरोबर आहे. काय होईल मग आता? इथं अधिक पाहिजे म्हणजे याला वजाचं चिन्ह देऊ. आता या दोघांचा जर गुणाकार केला, 5 गुणेला वजा 4, तर काय होईल? वजा 20. बेरीज जर केली, आता व्हेरिएबल आहे एक्स, एक्स ठेवला, काय होईल? 5 एक्स वजा 4 एक्स बरोबर काय राहील? फक्त एक्स. इथं काही नाही म्हणजे एक असतोच. झालं. पहिलं पद जसं आहे तसं, मधातलं पद गहाळ करायचं चिन्ह असेल, त्याच्याऐवजी हे दोन पद आले पाहिजे. अधिक 5 एक्स वजा 4 एक्स वजा 20 बरोबर 0. गट पाडले, याच्यामधून एक्स कॉमन काढला, आतमध्ये राहिले एक्स अधिक 5, याच्यामधून 4 कॉमन काढले, आतमध्ये एक्स वजा 4 पंच 20. इथं प्लस आहे, इथं मायनस आहे, नंतरच्या स्टेपमध्ये मायनस मायनस प्लस होईल. बाकी सर्व जसंच्या तसं. बघा, x plus 5 minus 4 into x plus 5 is equal to 0. सारखे आहे, सारख्यामधून कॉमन आहे म्हणून एक्स अधिक 5 घेतले, उरलं काय? एक्स वजा 4 बरोबर 0. वेगवेगळे केले, एक्स अधिक 5 बरोबर 0 और किंवा एक्स वजा 4 बरोबर 0. 5 तिकडे गेले, अधिकचे काय झाले? वजा. 4 तिकडे गेले, वजाचे काय झाले? अधिक. अशा पद्धतीनं हे आपल्याला मुळं मिळाले. इथं दुसरं एक्झाम्पल बघा, नंतरचं एक्झाम्पल आहे 2y square plus 27y plus 13 is equal to 0. लिहून घ्यायचं सोल्युशन उकलमध्ये 2 वायचा वर्ग अधिक 27 वाय अधिक 13 बरोबर 0. मग 2 गुणेला 13, 2 गुणेला 13, 13 दुनी 26, गुणाकार यायला पाहिजे अधिक 26, बेरीज वजा बाकी यायला पाहिजे अधिक 27 वाय. मग काय होईल? 26 एक 26, दोघांचा जर गुणाकार केला 26 गुणेला 1 तर काय ते 26. चलपद आहे वाय वाय, 26 वाय अधिक 1 वाय बरोबर किती वाय? 27 वाय. हा एक वाय आपण काही लिहित नसतो, हा फक्त वाय लिहितो त्याच्याऐवजी. मग काय करायचं? पहिलं पद जसंच्या तसं, मधातलं पद चिन्ह असेल गाळ करायचं, त्याच्याऐवजी हे दोन पदं अधिक 26 वाय अधिक एक वाय आपण काही लिहित नसतो, पण तरी तुमच्या माहितीसाठी लिहितो मी इथं. मग दोन गट केले आपण, याला दोन भाग जाते, याला दोन भाग जाते आणि वाय दोन्हीकडे आहे म्हणून दोन वाय कॉमन काढले. बघा काय राहील इथं? फक्त वाय.
बे एक बे, बेत्रिक सहा. याच्यामधून एक कॉमन काढला, इथे एक असतो, 13ला गुणेला, इथे राहिले वाय अधिक 13 बरोबर 0. इथे चिन्ह बदलायची आवश्यकता नाही आहे. कॉमन घेतले वाय अधिक 13, उरलेले काय? दोन वाय अधिक एक बरोबर 0. मग काय करू? वेगवेगळे करू. वाय अधिक 13 बरोबर 0 किंवा दोन वाय अधिक एक बरोबर 0. 13 तिकडे गेले, अधिकचे काय झाले? वजा. हां, वायला वाय एक तिकडे गेला, अधिकचा काय झाला? वजा. वायला दोन गुणेला, तिकडे गेल्यानंतर भागेला, -1.2. अशा पद्धतीनं थर्ड नंबरचं एक्झाम्पल झालं. बघा, चार नंबरचा आहे, 5 m square is equal to 22 m plus 15. लिहून घ्या जसं तसं. पाच एमचा वर्ग बरोबर 22 एम अधिक 15. मग काय करू? व्यवस्थित लिहून घेऊ. X square plus b x plus c. पाच एमचा वर्ग हे इकडे आणले, अधिकचे काय होतील? वजा. 15 डाव्या साईडला आणले, अधिकचे काय होतील? वजा, बरोबर 0. आता बघा, पाच गुणिला वजा 15 बरोबर वजा 75. गुणाकार आले पाहिजे वजा 75, बेरीज वजा बाकी वजा 22 एम. आपल्याला माहिती आहे 25 त्रिक 75. मग आता वजा म्हणजे मोठ्या संख्येला वजाचं चिन्ह द्यायला लागेल. बघा, वजा 25 गुणिला तीन जर केलं तर वजा 75 येतात. मग आता व्हेरिएबल आहे एम, तर वजा 25 एम अधिक तीन एम. वजा 25मधून अधिक तीन गेले, राहिले काय? वजा 22 एम, मोठ्या संख्येचं चिन्ह. मग काय करू? पहिलं पद जसंच्या तसं, मधातलं पद चिन्हासहित गहाळ करायचं, त्याच्याऐवजी दोन पद, वजा 25 एम अधिक तीन एम वजा 15 बरोबर 0. गट पाडले, मग याच्यामधून संख्या आणि चलपद बाहेर निघाल. पाच एम निघाले, आतमध्ये एक फक्त एम राहिला. पाच पाच 25, इथं तीन कॉमन निघाले, तीन पाची 15. इथे वजा, इथे वजा आहे, त्याच्यामुळं चिन्ह बदलायची आवश्यकता नाही. एम वजा पाच कॉमन घेतलं, उरलं 5 m plus 3 is equal to 0. वेगवेगळे केले, एम वजा पाच बरोबर 0 किंवा पाच एम अधिक तीन बरोबर 0. पाच तिकडे नेले, वजाचे काय झाले? अधिक. तीन तिकडे नेले, अधिकचे काय झाले? वजा. एमला पाच गुणेला, तिकडे नेल्यानंतर भागेला. हे साईन तुम्ही मधातही टाकू शकता. इथं झालं आपलं फोर्थ नंबरचं एक्झाम्पल. बघा, हा फिफ्थ नंबरचा आहे, 2 x square minus 2 x plus 1 upon 2 is equal to 0. जसं आहे तसं पहिले लिहून घेऊ. दोन एक्सचा वर्ग वजा दोन एक्स अधिक एक भागीला दोन बरोबर 0. बघा, आता हे दोन आपल्याला छेदामधले, डिनॉमिनेटरमधले कॅन्सल करायचं आहे. कसे कॅन्सल होतील? समीकरणाच्या दोन्ही बाजूस कितीनं गुणा लागेल? दोन. समीकरणाच्या दोन्ही बाजूस दोनने गुणून, तेच Multiplying equations both sides by 2. जे कॅन्सल करायचं तेवढ्यानं गुणायचं. 2 कॅन्सल करायचे 2 न गुणायचं, 5 कॅन्सल करायचे 5 न, 10 कॅन्सल करायचे 10 न, एखादं चलपद असेल, व्हेरिएबल असेल कॅन्सल करायचं, वाय असेल वाय न, क्यू असेल क्यू न. लक्षात असू द्या. मग बघा काय होईल, 2 गुणिला 2 एक्सचा वर्ग वजा 2 गुणिला 2 एक्स अधिक 2 गुणिला 1 भागेला 2 बरोबर 2 गुणिला 0. इथं काय होईल, बेदुनी 4 एक्सचा वर्ग, इथं 4 एक्स, हे दोन झाले कॅन्सल, इथं राहिला अधिक 1, इथं 0. आता याचे अवयव काढू. बघा 4 गुणिला 1, 4 गुणिला 1 गुणाकार आलं पाहिजे 4, बेरीज वजा बाकी वजा 4 एक्स. मग आपल्याला माहिती आहे बेदुनी 4, दोघांचा गुणाकार केला, वजा 2 गुणिला वजा 2 बरोबर काय होईल अधिक 4. चलपद आहे एक्स वजा 2 एक्स वजा 2 एक्स जर केलं तर वजा वजा अधिक चिन्ह वजाचं. मग काय करायचं, पहिलं पद जसंच्या तसं हे गाळ करायचं, त्याच्याऐवजी मधातले पद वजा 2 एक्स वजा 2 एक्स अधिक 1 बरोबर 0. मग काय कॉमन निघते रे, 2 एक्स बाहेर निघाले, 2 याला भाग जाते, बेदून 4, आतमध्ये एक्स, इथं राहिला 1, इथं 1 कॉमन काढला, आतमध्ये राहिले 2 एक्स अधिक 1 बरोबर 0. आता इथं वजा अधिक आहे, नंतर वजा वजा काय करायचं स्टेपमध्ये म्हणजे वजा आहे ते इकडं साईन चेंज होईल, अधिकचं वजा होईल ना, 2 एक्स वजा 1 वजा 1 2 एक्स वजा 1 बरोबर 0. कॉमन घेतले 2 एक्स वजा 1, उरलं काय 2 एक्स वजा 1 बरोबर 0. वेगवेगळे केले 2 x minus 1 is equal to 0 or किंवा 2 एक्स वजा 1 बरोबर 0, 1 तिकडे नेला, वजाचा अधिक झाला, 2 एक्सला 2 गुणिला इकडे गेल्यानंतर भागेला, सेम हेच आहे, त्याच्यामुळे हे आन्सर तेच येणार आहे 1/2. चला नेक्स्ट नंबर बघू. बघा 6 नंबरचा आहे, 6 x minus 2 upon x is equal to 1. जसं आहे तसं लिहून घ्या, 6 एक्स वजा 2 भागेला एक्स बरोबर 1. मगाच सांगितलं मी डिनॉमिनेटर छेदामध्ये जे असेल ते तेवढ्यानं गुणायचं, ते कॅन्सल होऊन जाईल. मग तसं मगाशी 2 होते, 2 कॅन्सल करायचे होते तर 2 न गुणलं, इथं एक्स आहे तर किती न गुणाला की एक्स न. समीकरणाच्या दोन्ही बाजूस एक्सने गुणून, multiplying equation both sides by x. हे वाक्य आता तुम्ही टाका, आधी जे मी टाकलं, एक्स गुणिला 6 एक्स वजा एक्स गुणिला 2 भागेला एक्स बरोबर एक्स गुणिला 1. काय होईल इथं 6 1 6, एक्स गुणिला x square, x x cancel, इथं राहतील फक्त 2, 1 इंटू एक्स म्हणजे एक्स. हे व्यवस्थित लिहून घेऊ. 6 एक्स स्क्वेअर हे 2 नंबरला पाहिजे, उजव्या साईडला आहे, इकडे आणल्यानंतर काय होईल वजा वजा 2 बरोबर 0. मग याचे अवयव 6 गुणिला वजा 2, 6 इंटू मायनस 2 काय येईल? वजा 12. गुणाकार यायला पाहिजे वजा 12, बेरीज वजा बाकी वजा 1 एक्स. मग काय होईल? 4 3 12, बरोबर आहे. साईन याला द्यावं लागेल. म्हणजे बघा वजा 4 गुणिला 3 जर केले तर वजा 12. आता एक्स व्हेरिएबल आहे, वजा 4 एक्स अधिक 3 एक्स तर बरोबर काय होईल? वजा 1 एक्स. मोठ्या संख्येचं चिन्ह 1 एक्स, हा एक काही आपण इथं लिहित नसतो. हां, मग काय करू आता? बघा हे पहिलं पद 6 स्क्वेअर जसा तसं, मधातलं पद चिन्ह असं गहाळ करायचं, त्याच्याऐवजी मग वजा 4 एक्स अधिक 3 एक्स, शेवटचं पद जसं आहे तसं बरोबर 0. दोन्ही यालाही भाग जाते यालाही जाते. मग काय करू? 2 एक्स कॉमन काढू तर काय होईल? बे त्रिक 6, बे दुनी 4. इथं एक कॉमन काढला, 3 एक्स वजा 2 बरोबर 0. इथं चिन्ह बदलायची आवश्यकता नाही म्हणून 3 एक्स वजा 2 कॉमन घेतले, उरले 2 एक्स अधिक 1 बरोबर 0. वेगवेगळे गेले, 3 x minus 2 is equal to 0 or किंवा 2 x plus 1 is equal to 0. 2 तिकडे गेले, वजाचे काय झाले अधिक, एक्सला 3 गुणेला तिकडे गेल्यानंतर भागेला, तसंच इकडे 1 तिकडे नेला, अधिकचा वजा झाला, एक्सला 2 गुणेला तिकडे गेल्यानंतर भागेला. अशा पद्धतीनं 6 नंबरचं एक्झाम्पल सॉल्व्ह झालं आपलं. बघा 7 नंबरचं एक्झाम्पल आहे, ॲक्टिव्हिटी आहे. हां, काय under root 2 x square plus 7 x plus 5 into under root 2 is equal to 0. जसं आहे तसं एक्झाम्पल लिहून घ्यायचं. वर्गमुळात 2 एक्सचा वर्ग अधिक 7 एक्स अधिक 5 वर्गमुळात 2 बरोबर 0. आता मी हे सॉल्व्ह करतो. हा ॲक्टिव्हिटी तुम्ही घरी करत जा. बघा पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार, इथं काही नाही म्हणजे एक असते, 1 वर्गमुळात 2 गुणिला 5 वर्गमुळात 2. आता यांचा गुणाकार बघा कसा, 1 गुणिला 5 आणि वर्गमुळात 2 गुणिला वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 गुणिला वर्गमुळात 2, तर काय होईल रे? 5 1 5 आणि वर्गमुळात 2 गुणिला वर्गमुळात 2 काय, वर्गमुळात 2चा वर्ग, वर्ग वर्गमूळ कॅन्सल, 5 गुणिला 2 म्हणजे किती आलं? 10. गुणाकार किती आलं पाहिजे? 10. बेरीज वजा बाकी अधिक 7 एक्स म्हणजे 5 दुनी 10, बरोबर आहे, 5 दुनी 10. मग काय करू? गुणाकार केला दोघांचा, 5 गुणिला 2 तर 10 आला, बरोबर आहे. आणि बेरीज व्हेरिएबल एक्स आहे, 5 एक्स अधिक 2 एक्स केलं तर 7 एक्स आलं. बघा गुणाकार आपल्याला 10 पाहिजे, गुणाकार 10 आला, बेरीज वजाबाकी मधातल्या पदाएवढी आली. मग पहिलं पद जसंच्या तसं वर्गमुळात 2 एक्सचा वर्ग, मधातलं पद गहाळ करायचं, त्याच्याऐवजी बघा अधिक 5 एक्स, त्याच्यानंतर अधिक 2 एक्स अधिक 5 वर्गमुळात 2 बरोबर 0.
बघा, आता नीट लक्ष द्या. बघा, under root 2 x square plus 5x. आता काय करू, या वर्गमुळात दोनचे अवयव पाडू. बघा कसे याचे फॅक्टर पाडत आहे आपण, याच्यामध्ये बदल व्हायला नको. Under root 2x into under root वर्गमुळात दोन एक्स गुणिला वर्गमुळात दोन अधिक पाच वर्गमुळात दोन बरोबर शून्य. बघा आता, आता याच्यामधून काय करू आपण, समजा आपण जर एक्स कॉमन काढला, एक्स जर कॉमन काढला तर आतमध्ये काय राहील, वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच आणि याच्यामधून वर्गमुळात दोन कॉमन काढले अंडर रूट, तर आतमध्ये काय राहील, वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच बरोबर शून्य. बघा, मग आता इथं चिन्ह बदलायची आवश्यकता नाही आहे, कॉमन आहे, म्हणजे याच्यामधून काय निघणार आहे, वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच आणि उरलं काय, एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य. मग वेगवेगळे गेले, वर्गमुळात दोन एक्स अधिक पाच बरोबर शून्य और किंवा एक्स अधिक वर्गमुळात दोन बरोबर शून्य, पाच तिकडे गेले. बघा, पाच तिकडे गेले तर काय झाले, वजा एक्सला वर्गमुळात दोन गुणेला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला. हे तुम्ही साईन मधात पण देऊ शकता. तसंच इकडे वर्गमुळात तिकडे गेले तर अधिकचे काय होतील, वजा. अशा पद्धतीने तुमची ॲक्टिव्हिटी झाली, व्यवस्थित अभ्यास. बघा, हे एक्झाम्पल आठवं खूप इंटरेस्टिंग आहे, खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. बघा, आता गुणाकार यायला पाहिजे 3 दुनी 6 अधिक 6, गुणाकार आला पाहिजे 6 आणि बेरीज वजाबाकी आली पाहिजे 2 वर्गमुळात 6. मग आता 2 वर्गमुळात 6 कसं येईल बघा, मी सांगतो तुम्हाला. वजा वर्गमुळात 6 वजा वर्गमुळात 6, इथं काही नाही म्हणजे एक असतो, इथं काही नाही म्हणजे एक असतो. आता या दोघांचा गुणाकार करू, इथं काही नाही म्हणजे एक असतो. आता या दोघांचा गुणाकार केला, वजा एक, सॉरी, वजा एक वर्गमुळात 6 गुणिला वजा एक वर्गमुळात 6, वजा एक गुणिला वजा एक गुणिला वर्गमुळात 6 गुणिला वर्गमुळात 6चा वर्ग, वजा वजा अधिक 1 गुणिला वर्ग वर्गमूळ कॅन्सल आणि 6 1 6 झालं. आणि यांचं चलपद एक्स आहे, काय वजा एक वर्गमुळात 6 वजा एक वर्गमुळात 6. तर हे कसं सोडवायचं, वर्गमुळात 6 एकदाच घेत असतो आपण कॉमन, हे वजा वजा हे वजा एक वजा एक वजा वजा अधिक, परंतु चिन्ह वजाचं, वजा 2 वर्गमुळात 6 आणि व्हेरिएबल एक्स आहे.
एक्स एक्स, इथं एक्स एक्स, अशा पद्धतीने अवयव पडले. गणित जसं आहे तसं लिहून घ्या. 3 एक्सचा वर्ग वजा 2 वर्गमुळात 6 एक्स अधिक 2 बरोबर 0. नीट लक्ष द्या, इंटरेस्टिंग आहे. मग काय करू? पहिलं पद जसंच्या तसं, मधातलं पद चिन्हासहित गाढ करायचं. त्याच्याऐवजी हा वजा एक तर काही लिहित नसतो आपण, फक्त minus under root 6 x minus under root 6 x, शेवटी अधिक 2 बरोबर 0. मग आता काय करू? आता परत याचे अवयव पाडू. कसे बघा, वजा 6 एक्स वजा 6 एक्सची 3 एक्स वर्ग वजा वर्गमुळात 3 एक्स गुणिला 2. हे झाले या सहाचे. आता याची तशीच वजा वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 2 अधिक 2 जसंच्या. मग आता काय करू? आता बघा, हे 3 मध्ये काही बदल नको व्हायला, असे याचे अवयव पाडू. मग याचे अवयव कसे होतील? वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 3 एक्स. त्याच्यानंतर बघा, वजा वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 2 वजा वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 2 अधिक 2 बरोबर 0. इथपर्यंत आलं. इथपर्यंत जसंच्या तसं बघा, वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 3 एक्स वजा वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 2 वजा वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 2. याचे असे अवयव पाडू की याच्यामध्ये फरक नाही पडला. जशी सोडवलं हे वर्गमुळात 3 एक्स गुणिला वर्गमुळात 3 एक्स जर सोडवलं तर काय येईल? वर्गमुळात 3 एक्सचा वर्गमुळात 3चा वर्ग, नंतर सांगतो. बघा, याचं काय होईल? वर्गमुळात 2 गुणिला वर्गमुळात हा एक्स इथं बाहेर ठेवू आपण, हा लिहिला गेला. मग आता याचे अवयव पाडू आपण. पहिले हा हे जोडी, नंतर हे जोडी. आता अवयव बघू काय कॉमन निघते. वर्गमुळात 3 एक्स, तीन एक्स कॉमन काढला. आता याच्यामधून वर्गमुळात तीन एक्स हा एक घेतला आपण, उरला हा लिहिला वजा. याच्यामधून ऑलरेडी वर्गमुळात तीन एक्स कॉमन लिहिला, फक्त काय राहिलं वर्गमुळात 2 वजा. आता ह्याच्यामधून काय करू, वर्गमुळात 2 कॉमन काढू, अंडर रूट 2. मग आतमध्ये काय राहिलं, वर्गमुळात तीन एक्स अधिक वर्गमुळात 2 बरोबर 0. आता एक लक्षात ठेवा, इथं मायनस आहे, इथं प्लस आहे, इथं मायनस करायचं आहे आपल्याला. वर्गमुळात तीन एक्स, वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात 2 वजा वर्गमुळात 2 वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात 2 बरोबर 0. आता हे कॉमन आले सारखे, याच्यामधून एक घेऊ, under root three x minus under root two घेतलं आणि उरलं काय आपलं under root three x minus under root two is equal to 0. मग वेगवेगळे केले, काय येईल वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात 2 बरोबर 0 किंवा वर्गमुळात तीन एक्स वजा वर्गमुळात 2 बरोबर 0. दोन तिकडे गेले, दोन तिकडे गेले तर वजाचे काय होतील रे अधिक. एक्सला वर्गमुळात 3 गुणेला आहे, तिकडे गेल्यानंतर भागेला वर्गमुळात 2 भागेला वर्गमुळात 3 किंवा एक्स बरोबर अंडर रूट 2 अपॉन 3 सुद्धा आपण लिहू शकतो. सेम हे असंच आहे, चांगला अभ्यासा, इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. बाबा बघा 9 नंबरचं गणित आहे. सोल्युशन गुगलमध्ये जसं आहे तसं लिहायचं. 2m into in bracket m minus 24 is equal to 50. दोन एम गुणिला कंसात एम वजा 24 बरोबर 50. मग काय करायचं, दोन एम यातल्या प्रत्येक पदाला गुणायचं. बघा कसं डिटेलमध्ये सांगतो मी. दोन एम गुणिला एम वजा आहे दोन एम गुणिला 24 बरोबर 50. मग बे एक बे, एम गुणिला एम, एमचा वर्ग, 24 दुनी 48 एम बरोबर 50. 50 इकडे आणले, अधिकचे काय होतील वजा, बरोबर 0. याचे अवयव पाडू, 2 गुणिला वजा 50, 2 गुणिला वजा 50 म्हणजे गुणाकार आला पाहिजे वजा 100, बेरीज वजा बाकी वजा 48 आहे. 50 दुनी 100 नाही, 50 दुनी 100, वजा 48 पाहिजे. बघा, आता यांचा गुणाकार केला, वजा 50 गुणिला 2 तर काय येईल? वजा 100. व्हेरिएबल एम आहे, वजा 50 एम अधिक 2 एम. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, म्हणजे आपले अवयव कसे आहे? व्यवस्थित आहे. पहिलं पद जसंच्या तसं, मधातलं पद गहाळ करायचं, त्याच्याऐवजी हे दोन पदं, वजा 50 एम अधिक 2 एम वजा 50 बरोबर 0. गट पाडले, इथून 2 एम कॉमन घेतले तर इथं बे एक बे, बे दुनी चार, बे पंच 10. इथं दोन कॉमन घेतले, एक राहिला म्हणजे एम राहिला, बे दुनी चार, बे पंच 10. हे सारखे आहे म्हणून याच्यामधून कॉमन एम वजा 25 निघालं. उरलं काय? दोन एम अधिक दोन बरोबर 0. मग सेपरेट केले, एम वजा 25 बरोबर 0 किंवा दोन एम अधिक दोन बरोबर 0. 25 तिकडे नेले, वजाचे काय झाले? अधिक. हे दोन तिकडे नेले, अधिकचे काय झाले? वजा. एमला दोन गुणेला, तिकडे गेल्यानंतर भागेला, भाग जातो, दिला बे एक बे. अशा पद्धतीनं हे 9 नंबरचं एक्झाम्पल झालं. बघा, लक्ष द्या आता 10, 11, 12 हे जे एक्झाम्पल आहे फॅक्टरायझेशन म्हणजे अवयव तो अवयव पद्धतीने सोडवायचे आहे, पण आपण आतापर्यंत जसे अवयव पडले तसे याचे पडत नाही. पण बघा, दहाव्या गणित सोल्युशन उकल गणित जसं तसं 25 एमचा वर्ग बरोबर 9. 9 डाव्या साईडला आणले तर काय होतील रे? वजा बरोबर 0. मग 25 कशाचं वर्गमूळ आहे? 5. म्हणजे आपण केलं 5 एमचा वर्ग आणि हा केला 3चा वर्ग बरोबर 0, कारण सोडवलं तर 5 5 25 आणि एमचा वर्ग 3 त्रिक 9. मग इथं formula, using formula a square minus b square is equal to a plus b into a minus b. या फॉर्म्युल्याचा उपयोग, एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर कंसात ए अधिक बी कंस पूर्ण परत कंसात ए वजा बी. हा झाला ए, हा झाला बी. मग ए अधिक बी म्हणजे 5 एम अधिक 3, ए वजा बी म्हणजे 5 एम वजा 3 बरोबर 0. वेगवेगळे करू, 5 एम अधिक 3 बरोबर 0 किंवा 5 एम वजा 3 बरोबर 0. 3 तिकडे नेले, काय झाले? अधिकचे वजा. एमला 5 गुणेला, तिकडे गेल्यानंतर भागेला. तसंच हे 3 तिकडे नेले, वजाचे काय झाले? अधिक. एमला 5 गुणेला, तिकडे गेल्यानंतर भागेला. अशा पद्धतीने हे झालं तुमचं दहावं. आता 11वं बघू आपण.
बघा, 11वं काय सोल्युशन उकलमध्ये 7 m square is equal to 21 m. मग काय केलं? 21 एम इकडे आणला, अधिकचा काय झाला? वजा, बरोबर शून्य. आता यालाही सातनं भाग जाते, यालाही सात, इथं एम आहे, इथं एम. सात एम कॉमन काढले तर सात एक सात, म्हणजे फक्त राहिला एम आणि सात त्रिक 21 बरोबर शून्य. मग याचंच सात एम बरोबर शून्य किंवा एम वजा तीन बरोबर शून्य. एमला सात गुणेला आहे, तिकडे गेल्यानंतर शून्याला भागेला, म्हणजे एम बरोबर काय आलं? शून्य. इकडं तीन तिकडे नेले, वजाचे काय झाले? अधिक. अशा पद्धतीने एवढं इझी एक्झाम्पल आहे. चांगला अभ्यासा. काही अडचण असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे माझा, त्या व्हॉट्सअप नंबरवरती टाका काही समजलं नसेल. त्याच्यानंतर बघा, 12व्याचं असेल m square minus 11 is equal to 0, एमचा वर्ग वजा 11 बरोबर शून्य. तर मग आता याच्यामध्ये एमचा वर्ग, आता काय करू? वर्गमुळात 11चा वर्ग बरोबर शून्य. बघा, under root 11 into under root 11 जर केलं तर काय होईल? वर्गमुळात 11चा वर्ग, वर्गमूळ कॅन्सल, म्हणजे उत्तर किती आलं? 11 शेवटी, म्हणजे बदल काही नाही झाला. इथं तोच फॉर्म्युला, एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर ए अधिक बी गुणेला ए वजा बी. हा ए, हा बी. ए अधिक बी म्हणजे एम अधिक वर्गमुळात 11, ए वजा बी म्हणजे एम वजा वर्गमुळात 11 बरोबर शून्य. मग तेच एम अधिक m plus under root 11 is equal to 0 और m minus under root 11 is equal to 0. 11 तिकडे गेले, अधिकचे काय होतील? वजा. आणि हे 11 तिकडे गेले, वजाचे काय होतील? अधिक. अशा पद्धतीनं एक्झरसाईज संपली. काही अडचण असेल तर 9767972409 हा व्हॉट्सअप नंबर आहे. आपलं चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, Yashoda coaching classes gavran master, कारण तुम्हाला माहिती आहे खूप मेहनत लागते. चांगला सपोर्ट करा. धन्यवाद.